पूर्वी शाळेत असताना एक गाणं म्हणायचो, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय आणि शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय. यंदा पाऊस खूपच पडला. पावसानं अनेक जणांचं कंबरडं मोडलं. त्यात पिचला तो, खऱ्या अर्थानं पिचला तो शेतकरी. तो शेतकरी आता सत्तेवरच्या राजाला प्रश्न विचारतोय, सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. माती गेली वाहून आता शेती पिकेल काय. सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. सांग राजा पंचनामे लवकर होतील काय. कागदोपत्री खेळ सारे बंद होतील काय. सांग राजा पंचनामे लवकर होतील काय. कागदोपत्री खेळ सगळे बंद होतील काय. नियम आणि अटी आता शिथिल होतील काय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येतील काय. राजा सांग राजा सांग, सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. माती गेली वाहून आता शेती पिकेल काय. सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. सत्तेवरच्या राजा एकदा येऊन बघ रे, गोठ्यामधली गुरं ढोरं वाहून गेली रे. सत्तेवरच्या राजा एकदा येऊन बघ रे, गोट्यामधली गुरं ढोरं वाहून गेली रे. साठवलेल्या धान्याची कणगी ओली रे, पिकांचा चिखल अन स्वप्नांची माती रे. सांग सांग राजा सांग आधार मिळेल काय. माती गेली वाहून आता शेती पिकेल काय. सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. सहन होत नाही तरी लढणार मी, खचलो जरा पण नाही हरणार मी. गळ्याभोवती फास नाही घेणार मी, वाट्याचं हे दुःख माझ्या पेलणार मी. राजा सांग राजा सांग, सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. माती गेली वाहून आता शेती पिकेल काय. सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय. सांग सांग राजा सांग आधार मिळेल काय. माती गेली वाहून आता शेती पिकेल काय. सांग सांग राजा सांग भरपाई मिळेल काय.